नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषीविकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या पण भागात चांगला पावसाला सुरुवात झाली असेल आणि सगळ्या आपण रानाची मशागत करून घेतली असेल, ज्यांनी कोणी करून घेतली नसेल त्यांनी सर्वांनी कामाला लागा. सगळं आपलं रानातली जी काही कामं आहेत, जे पूर्व मशागतीची, ते सर्व कामं शेणखत वगैरे आपल्या शेतात घालून घ्या, चांगलं सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा आणि कामाला लागा, तयारीला लागा. पावसाचा जोर वाढतोय, महाराष्ट्रासह देशभरात चांगल्या पावसाचं मान्सूनचं एक चांगलं आगमन झालेलं आहे आणि त्या हिशोबाने आपण आज शेती शेतीकडे चांगलं लक्ष देऊन एक चांगल्या उत्पन्नाचं आणि चांगल्या ॲव्हरेजवरती आपण काम करून एक चांगलं एक यशस्वी शेतकरी म्हणून आपल्या चांगल्या उत्पन्नासाठी, आपल्याला चांगला पैसा भेटण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करणे गरजेचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला आपल्या एका कोणत्या पिकाची माहिती हवी असेल तर आपण नक्कीच सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये मला कळवून सांगा की तुम्हाला कोणत्या पिकाची माहिती पाहिजे, त्या पिकाची माहिती मी आपणाला सर्वांना देईन. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, आपण आज माहिती पाहणार आहे मिरची पिकाची. पण मिरची पीक हे आपण कसं करणार आहे, या मिरची पिकाची काय करणार आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न आणि चांगला फायदा देणार आहे हे मिरची पीक, त्याची माहिती आपण आज घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये मिरचीची लागवड करताना अशी मिरची लावायची की आपण हिरव्या मिरचीसह त्या लाल मिरचीचा चांगला फायदा आपल्याला होईल अशा प्रकारच्या मिरचीची लागवड आपल्याला करायची आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला नियोजन करायचं आणि त्या ॲव्हरेजवरती आपल्याला काम करायचं आहे. आपण सर्वजण हिरव्या मिरचीकडे जास्त फोकस करतो, पण त्या हिशोबाने शेतकरी मित्रांनो आपण लाल मिरचीकडे फोकस करणं हे खूप गरजेचं आहे. आणि लाल मिरचीकडे फोकस केल्यानंतर आपल्याला त्या लाल मिरचीचा चांगला फायदा होतो. चांगलं त्याच्यामध्ये ॲव्हरेजवरती काम करा. आणि जर आपण अशी मिरचीची व्हरायटी निवडा जी काय लावताना आपल्याला हिरव्यामध्ये जर मार्केट असेल तर हिरवी मिरची विकून आपल्याला त्याचे चांगले पैसे होतील, आणि नसेल मार्केट कमी असेल तर आपण लाल मिरची करून लाल मिरची पिकवून आज जर आपण बघता तर मार्केटमध्ये लाल मिरचीचं मार्केट कंटिन्यू टिकून असतं, चांगला फायदा होतो शेतकऱ्यांना त्याचा. आणि मार्केटमध्ये सरासरी शेतकऱ्यांना जर एकदम जर लॉट विकला तरी तो दीडशे रुपयाच्या आतमध्ये तर आता पण कुठल्या शेतकऱ्याचा येत नाही त्या हिशोबाने. आणि मार्केटमध्ये आपण किराणा दुकानदारमध्ये कडे गेलो तर आपण सव्वा दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत पण ह्या मिरचीचे चांगले पैसे दुकानदाराला देऊन घेतो. तर त्या हिशोबाने आपण चांगल्या ॲव्हरेजवरती उत्पन्नावरती काम करा. दीडशे रुपयांनी जर आपण ही मिरची लाल मिरची विकली तर त्याचा चांगला फायदा आपल्याला होतो. तर लाल मिरची लावताना आपण कुठल्या व्हरायटीची निवड करायची, आपल्याला त्याचा काय फायदा होतो, त्याचं अंतर कितीवरती सोडायचं आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून का पाहणार आहे शेतकरी मित्रांनो. चला तर मग तुम्हाला मी आज काही व्हरायट्यांची माहिती देणार आहे. अशा व्हरायटी आहेत की ज्या आपल्याला लाल मिरची कलरला पण चांगल्या आणि खायला पण तिखट आणि ॲव्हरेजला पण उत्पन्नाला पण चांगल्या अशा मिरचींची मिरची पिकाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आपण जी फोर सेगमेंटची जी काही मिरची आहे ह्या मिरचीची आपण माहिती घेणार आहे. ह्या मिरचीची पिकाची लागवड करताना आपल्याला कमीत कमी पावसाळी व्हरायटीमध्ये आता ज्या काही मिरची पिकाचं आपण उन्हाळ्यामध्ये तर ह्या मिरची पिकांचं जास्त उत्पन्न काढू शकत नाही, त्यामुळे आपण आज जूनमध्ये रानाची मशागत करून ठेवली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या आणि आपण एक जुलैला जर ह्या मिरचीची लागवड केली तर जुलै पूर्ण, ऑगस्ट आणि सप्टेंबर सप्टेंबरमध्ये आपल्या आपल्या सर्व म्हणजे आता भागामध्ये पावसाचा जोर कंटिन्यू असतोय, पण परतीचा पाऊस ज्या भागात असतो त्या लोकांना थोडासा प्रॉब्लेम होतो, त्या त्या भागातल्या लोकांना थोडासा त्रास होतो. त्याचा कशा त्रास होतो तर मिरची वाळवण्यासाठी त्या त्याचा त्रास होतो. पण शेतकरी मित्रांनो, आपण जर एक जुलैला जर लागवड केली, एक जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये आपण चांगलं उत्पन्न आणि झाडाला भरगच्च माल जर ठेवला तर त्या हिशोबाने आपण चांगला पैसा या मिरची पिकातून कमवू शकतो. तर जी फोर ही सेगमेंट अशी आहे ह्या मिरचीमध्ये की आपण ही जी फोर सेगमेंट आपण हिरव्या मिरचीला जर बाजारभाव चांगले असतील तर त्या हिशोबाने आपण जी फोरची विक्री आपण करू शकतो. नसेल तर आपणाला जर बॅड लक जर चांगलं म्हणजे चांगलं मार्केट नाही भेटलं तर आपण ह्या मिरचीचा आपण लाल लाल करून एक चांगला लालपणा या मिरचीला आहे. आणि आम्ही तर एक सोलापुरी माणसं, या सोलापूर भागामध्ये तर आमच्या भागामध्ये जास्त तिखट लागतं, त्यामुळे आमच्या भागात तर जी फोर सेगमेंट जास्त चालते आणि असा तिखटपणा लागतो इथं की ती तिखट मिरची पाहिजे म्हणजे पाहिजेच, असं दुकानदाराला पण मागणी जास्त राहते. त्यामुळे आपण जी फोर सेगमेंटला जास्त फोकस करा. ह्या जी फोर सेगमेंटचा असा फायदा होतो की याचं कमीत कमी तीन ते चार टन उत्पन्न आपणाला पिकामध्ये भेटतं. ती तीन ते चार टनाचं उत्पन्न जर आपण घेतलं तर दीडशे रुपयाने सरासरी जर हिशोब केला तर आपण चार ते पाच लाख रुपये किंवा सहा लाख रुपयांचं पण उत्पन्न आपण ह्या पिकामधून घेऊ शकतो. तर आपण सर्वांनी फोकस करा की या जी फोरवरती आपण कसं उत्पन्न तीन टन क्रॉस उत्पन्न जर काढलं, आपला एक ते सव्वा लाख रुपये जर आपण खर्च जर पकडला, तोडणी, वाळवणी, पॅक करणं आणि ह्या सगळ्या गोष्टींचं जर जे काही नियोजन असेल तर हे सगळं करून आपण ह्याचा चांगला फायदा करून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपण चांगलं उत्पन्न ह्याच्यामध्ये काम करू शकतो. आणि त्याचं ह्या मिरचीचा भाग असा राहतो की आपण पंचवीस ते तीस दिवसापर्यंत जर मिरची पिकाला चांगल्या ग्रोथला जर सांभाळलं, चांगल्या फ्लावरिंगमध्ये जर त्याची काळजी घेतली, सेटिंग कंडिशनमध्ये चांगली काळजी घेतली तर ते खूप महत्त्वाचं ठरतं आणि तिथूनच पुढं प्लॉटला ग्रोथ भेटती. आणि मिरची जेवढी लांब असेल किंवा मिरची जेवढी हिरवीगार असेल, असे म्हणतात की जेवढी हिरवी हिरवीगार मिरची होती त्या हिशोबाने तेवढीच मिरची लाल होते, असं नाही शेतकरी मित्रांनो. आपण त्याला प्रत्येक कंडिशनला जपणं हे गरजेचं आहे. त्या कंडिशनला जपणं, पांढ मिरची तोडल्या तोडताना पण विचार करून तोडावी. त्या हिरवी मिरची तोडता म्हणजे लाल मिरची आपण तोडताना ती पांढरी का होते तर थोडे हिरवापणा राहिल्यानंतर ती मिरची पांढरी होते, त्या हिशोबाने आपल्याला ती मिरची तोडणं गरजेचं आहे. लाल मिरची जर तोडली आणि जर चांगली वाळवली तर तिला लालपणा पण चांगला येतो, असं ह्या जी फोर सेगमेंटचं आहे. तर आपण जी फोरवरती चांगलं काम करा, नक्कीच आपणाला जर बाजारभाव चांगले सापडतात, दीडशे क्रॉस जर मार्केट सापडलं तर चार पाच लाख रुपये आपण कमवू शकता. या पाच सहा महिन्या पाच महिन्यामध्ये आपण एवढं उत्पन्न काढू शकता, त्याच्यामध्ये खर्च वगळता आपण चांगलं प्रॉफिट कमवू शकता. त्यानंतर शे शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता पुढचं जर पुढची जी काही व्हरायटी आहेत आपण बेगडी मिरचीमध्ये पण आपण चांगलं काम करू शकता.
त्याचं त्याचं मार्केट पण चांगलं असतं आणि त्याची मागणी पण जास्त राहते. मागणी जास्त राहिल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा जास्त होतो. बेगडी मिरचीमध्ये आपल्याला तोडण्या तोडायला पण ती मिरची जास्त उरकते. जास्त उरकल्यानंतर आपल्याला लेबर कॉस्टिंग कमी होतं. भले त्याचं आपल्याला थोडंसं मार्केट जर कमी गेलं तर ते चांगलं प्रॉफिटमध्ये होतो. बेगडी तर आपल्याला पन्नास ते साठ दिवसामध्ये आपण चांगला प्लॉट सांभाळला तर साठ दिवसामध्ये पण चांगल्या हार्वेस्टिंगला येते. त्यानंतर आपल्याला लालपणा पाहिजे असेल तर थोडंसं जास्त घेते, जास्त दिवस घेते, पण ॲव्हरेजला पण चांगले देते. तीन टनापर्यंत, अडीच ते तीन टनापर्यंत ही मिरची ॲव्हरेज देते. का तर जरा थोडं ह्या झाडांची ग्रोथ आणि वाढ जर आपण चांगली जपली तर तीन टनापर्यंत जर उत्पन्न काढलं तर आपल्याला ह्या मिरची बेगडीमध्ये पण चांगले पैसे होतात. त्या हिशोबाने आपण बेगडीचं नियोजन करायचं. सहा बाय पाच, सहा बाय सव्वावरती आपण ह्या बेगडीचं जर पावसाळ्यामध्ये नियोजन केलं, तारकाठीचं नियोजन केलं व्यवस्थितरित्या, तोडणी टाईमच्या टाईमला ठेवली आणि निवडताना जर चांगलं चांगलं निवडलं तर ह्या बेगडीची मागणी जास्त राहते आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगले पैसे होऊन जातात. त्या हिशोबाने आपण ह्या बेगडीचं नियोजन करायचं. त्यानंतर तिसरा लॉट आपल्याला घ्यायचा तर काश्मीरी बेगडी. ही काश्मीरी बेगडी आज पूर्ण महाराष्ट्रभर चांगली फेमस आहे. जर किराणा दुकानदारामध्ये गेलं तर ह्याच्यामध्ये चांगली मागणी आपल्याला काश्मीरी बेगडीमध्ये राहते. तर त्याचं नियोजन आपण करा. काश्मीरी बेगडीमध्ये आपण ती व्हरायटी लावा, त्याचं त्याला पण तेच करा. आपण जे काय अंतर आणि जे काय अंतर्गत ज्या काही मशागती आहेत त्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करा. बोकड्याला जपा, वी वीस पंचवीस दिवसापर्यंत मी सांगितलं तसं त्या बोकड्याची काळजी घ्या, रोपांची चांगली काळजी घ्या. त्या त्या नियोजनामध्ये आपण चांगलं मायक्रोन्यूट्रंट घ्या आणि झाडाच्या ग्रोथला चांगली मदत करा, इसाबेन द्या. ह्या ज्या काही गोष्टी गरजेनुसार आहेत त्या गरजेनुसार आपण द्या. आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या ज्या काही आपण व्हरायटी आपण बघितल्या, ह्या व्हरायट्यांमध्ये अजून पण काही व्हरायटी आहेत. शिवगंगा व्हरायटी आहे, शिवगंगा पण चांगली आहे. पण शिवगंगामध्ये काय होतं की शिवगंगा व्हरायटीची मिरची एक छोटी पडते, पहिल्या भाराला चांगली पडते, पण दुसऱ्या भाराला शिवगंगा मिरची जास्त तिखट आहे, पण तोडायला लेबर कॉस्टिंग जास्त जातं. त्यामुळं ती मिरची आपल्याला थोडं कॉस्ट जास्त जातं लेबरचं. मिरची चांगली आहे, मिरची वाळवल्यानंतर चांगली तिखट राहते आणि जास्त दिवस तिखट राहते. ही मी स्वतः अनुभवलेला एक मिरचीचा प्लॉट आहे शिवगंगाचा. फक्त एवढंच की लेबर कॉस्टिंग जास्त जातं तिथं आणि रोगाला पण ती मिरची थोडी कमी बळी पडते शिवगंगा मिरची. तर ती बदी जर आपल्याकडे लेबरचं नियोजन होत असेल तर मार्केटचा जर अंदाज पुढचा चांगला असेल तर आपण शिवगंगा ही व्हरायटी पण लावू शकता. त्यानंतर ए के फोर्टी सेवन ही पण व्हरायटी आज चांगली आहे. हिरवी हिरव्या पानामध्ये पण ती मा हिरव्यामध्ये जर आपण विकली तर तिची मागणी मार्केटमध्ये जास्त राहते आणि लालमध्ये पण आपण ती ए के फोर्टी सेवन विकू शकता, त्याचा चांगला फायदा आपल्याला होतो. त्या हिशोबाने आपण ए के फोर्टी सेवन असू द्या, शिवगंगा असू द्या, काश्मीर बेगडे असू द्या, बेगडे असू द्या किंवा जी फोर सेगमेंट असू द्या, ह्या मिरच्यांची व्हरायटी आपण लावून व्यवस्थितरित्या नियोजन करून आपण चांगलं प्रॉफिट चार ते पाच महिन्यामध्ये आपण या मिरची लाल करून विकू शकता. आपण हिरव्या पानामध्ये जर मिरची न तोडता ती लाल करून जर तोडली तर त्याचा चांगला फायदा, चांगलं उत्पन्न आपल्याला भेटतं. त्या हिशोबाने आपण काम करा, त्याच्यावरती टार्गेटवरती काम करा, ॲव्हरेजवरती काम करा आणि संपूर्ण सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत मॅनेजमेंटच्या आपण बांधणी वेळच्या वेळेला करा. स्प्रेचं शेड्यूल चार पाच दिवसामध्ये ठेवा, ड्रिपचं शेड्यूल व्यवस्थितरित्या ठेवा. ह्या सगळ्या गोष्टींचं जर आपण नियोजन ठेवलं, कॉम्बिनेशन जे काही कॉम्बिनेशन आपल्याला कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये जे काही मायक्रोन्यूट्रनचं कॉम्बिनेशन घेता येतं, ज्या त्या कंडिशनला जे ते काही मायक्रोन्यूट्रन जे ते काय कीटकनाशकं आणि जे ते काही बुरशीनाशकं ह्याच्यामध्ये जर आपण जास्त स्प्रेचं जर मॅनेजमेंट न करता हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन जर दुकानदारांच्या मदतीने जर आपण चांगलं कॉम्बिनेशन घेतलं तर आपल्याला दोन वेळेस मारायचा स्प्रे एका स्प्रेमध्ये जर कॉम्बिनेशन घेऊन घेतलं तर त्याचा चांगला फायदा, आपला वेळ वाचतो, आपला पैसा पण वाचतो म्हणता येईल. कारण लेबर खर्च जर काढला स्प्रे मारताना तर त्याचा पैसा पण वाचण्यासाठी चांगलं मदत होते. तर आपण कॉम्बिनेशनवरती पण चांगलं लक्ष द्या, ड्रीपच्या कॉम्बिनेशनवरती पण लक्ष द्या आणि पाण्याचं नियोजन पावसाळ्यामध्ये आपण आपल्या रानाचा वापसा कंडिशन बघून पाण्याचं नियोजन करा. ह्या हिशोबाने जर आपण मिरची शेती केली तर आपल्याला नक्कीच चांगला फायदा या मिरची शेती पिकामध्ये होतो आणि आपण ॲव्हरेजवरती काम करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या लाल मिरचीबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ आपणासमोर केला. हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला हा हे नक्कीच मला कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण नक्की मला सांगा की तुम्हाला अजून काही माहिती हवी, त्या माहिती त्या पिकाची माहिती मी नक्कीच आपणापर्यंत पोहोचवण्याचा एक कृषी विकासच्या माध्यमातून एक चांगला प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून करीन. तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आपणाला मिरची पिकाची माहिती कशी वाटली. चॅनलला आपण पुन्हा एकदा सांगतो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एक चांगला सल्ला मार्गदर्शन मी आपणाला देण्याचा प्रयत्न करेन आणि आपल्या आपल्याकडून पण एक चांगलं खूप काही शिकण्याचा एक प्रयत्न मी या कृषी विकासच्या माध्यमातून करतोय. तर शेतकरी मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. असंच आपल्या यूट्यूब चॅनलला सहकार्य असू द्या. धन्यवाद.